आज या ठिकाणी राजेवाडी तलावात जिहे कठापूर योजनेचा समावेश करावा या मागणीसाठी आम्ही दहिवडी तहसील कार्यालयासमोर इशारा उपोषण केलं होतं. या आंदोलनाला पहिल्या टप्प्यात खूप चांगल्या पद्धतीचं यश मिळालेलं आहे. आज इरिगेशन डिपार्टमेंटनं आम्हाला त्या ठिकाणी अधीक्षक अभियंताबरोबर या संदर्भातली बैठकीचं आयोजन केलेलं आहे आणि त्या बैठकीचं पत्र स्वतः खुद्द तहसीलदार साहेब आणि इरिगेशनचे डेप्युटी इंजिनियर यांनी या ठिकाणी उपोषणस्थळी येऊन दिलेलं आहे. या आंदोलनामध्ये राजेवाडी तलावाखाली सगळे शेतकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि आमची या ठिकाणी पहिल्या टप्प्यातली मागणी पूर्ण झालेली आहे. आता हा महत्त्वाचा मुद्दा आहे की माणदेशातल्या, विशेषतः माण तालुक्यातल्या लोकांनी हा पाणी प्रश्न नीट समजून घेतला पाहिजे. आज हा पहिल्या टप्प्यातला आमचा विषय मंजूर झालेला आहे. तर या ठिकाणी माण तालुक्याच्या लोकांना मला विशेष सांगायचं आहे की राजेवाडी तलावात पाणी येण्याची मागणी म्हणजे जिहे कठापूर योजनेमध्ये किंवा उरमोडीमधून पाण्याचा वाटा कुठं तर बजेटमध्ये त्याची तरतूद व्हावी ही आमची मागणी आहे. मान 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 तालुक्यातलं कुठलंही पाणी तिकडे घेऊन जाणार नाही आम्ही. मानचे बंधारे भरले तरच राजेवाडीचा तलाव भरणार आहे. ज्यांना पाण्याचा प्रश्न समजतोय त्यांना याचा फायदा समजू शकेल आणि या पाण्याच्या प्रश्नाला आणि ह्या फायद्याला समजून घेऊन मान तालुक्यातल्या सगळ्या नदीकाठच्या लोकांनी ह्या माझ्या मागणीला पाठिंबा दिला पाहिजे. कुठंतरी छटाक पाण्यासाठी किलोभर भांडण करण्यापेक्षा मी जे आंदोलन करायला लागलोय, मी जी मागणी करायला लागलोय की माण तालुक्याला भरपूर पाणी यावं याच्यासाठी मी आंदोलन करायला लागलोय आणि हे पहिल्या टप्प्यातलं ह्या आंदोलनाला यश मिळालेलं आहे. आता दुसरा जो इशारा दिला होता की टाटा आणि कोयना धरणातलं पाणी जे समुद्राला वाहून जाणारं आमच्या खोऱ्यातलं पाणी आहे, जे कृष्णा खोऱ्यातलं पाणी आहे, ते पाणी 116 TMC पाणी तत्काळ आरक्षित करावं या मागणीसाठी मी लढतोय. आणि या मागणीमधला मूळ गाभा असा आहे की सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, पुणे, अगदी बीड जिल्ह्यातल्या आष्टी पाटोद्यापर्यंत ह्या सगळ्या पाण्याचं वाटप झालं पाहिजे, ही त्यातली मूळ मागणी आहे. म्हणजे 116 TMC पाणी जर कृष्णा खोऱ्यात जे वाहून जाणारं विनाकारण पाणी मिळालं तर प्रत्येक तालुक्याला 5-10 5-10 TMC पाणी मिळतील. या ठिकाणी माझी मागणी आहे, जे माणदेश ज्याला आपण म्हणतो, जे महाराष्ट्राच्या ड्रॉटपॉनमधलं दुष्काळी खोऱ्यातलं 5.3 म्हणजे 3.2 हे एवढं रिव्हर बेसिन या ठिकाणी आहे. म्हणजे 4664 स्क्वेअर किलोमीटरचा जो एरिया आहे ज्याला आपण माणदेश म्हणतो, त्या माणदेशातलं हे पाणी जवळजवळ 5 ते 10 TMC पाणी अतिरिक्त आपल्याला मागता येईल. माण तालुका असेल, सांगोल तालुका असेल, माळशिरस तालुका असेल, अगदी खटाव असेल, या ठिकाणी या सगळ्या भागांना या ठिकाणी हे पाणी उपलब्ध होऊ शकतं आणि याच्यासाठी मी ही आंदोलनाची मागणी केलेली आहे. या ठिकाणी मी इशारा दिला होता की पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांचा जो जलपूजनाचा जो कार्यक्रम आहे, हा कार्यक्रमाच्या वेळी शासनाला निदर्शनास आणण्यासाठी, त्यांचं लक्ष वेधण्यासाठी मी शंभू महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेकाचा भव्य कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याची नैतिक अधिकार मला का आहे? कारण 10 वर्ष मी हे आंदोलन करतोय. माझ्या पुस्तकावरच शासनानं 2018ला GR काढून अभ्यास समिती नेमली होती. एक नव्हे तर 2 अभ्यास समिती नेमल्या होत्या, परंतु शासन या ठिकाणी निर्णय घेत नाही. तो निर्णय घेण्यासाठी मी या ठिकाणी जाहीर इशारा दिलेला आहे की या ठिकाणी पंतप्रधानांच्या समोरच शंभू महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेकाचा कार्यक्रम त्या ठिकाणी करणार आहे. मला खात्री आहे, आज या ठिकाणी केवळ राजेवाडी तलावाच्या मागणीसाठी 12 गावचे थोडे प्रतिनिधी आले होते, परंतु या जलाभिषेकाचा जो आंदोलनाचा कार्यक्रम आहे त्याला हजारो लोक अगदी उस्मानाबाद पासून, सोलापूर जिल्ह्यापासून या अभिषेकाला येणार आहेत. त्यांनी मला या ठिकाणी तसं सगळ्यांना समजलेलं आहे की या जलाभिषेकाला पूर्ण पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, उस्मानाबाद या सगळ्या जिल्ह्यातले पाणी लोक या ठिकाणी येणार आहेत. आपण नीट समजून घ्या, कोयनेच्या धरणातलं अवजल जे 67.5 TMC आहे, जे समुद्राला वाहून जात आहे, ते जर कृष्ण खोऱ्यात आलं तर सातारा सांगली जिल्ह्याला अतिरिक्त पाणी मिळणार आहे. आणि टाटाचं 48 TMC पाणी जे थेट उजनी धरणात जात आहे, ते जर उजनी धरणाचं पाणी <coughs> मिळालं तर सोलापूर उस्मानाबाद भागचा पूर्ण दुष्काळ हटतोय. म्हणजे सातारा, सोलापूर, सांगली आणि या ठिकाणी उस्मानाबाद या सगळ्या जिल्ह्याचा दुष्काळ माझ्या मागणीतून पूर्ण होणार आहे. तेव्हा ह्या पाणी प्रश्न नीट समजून घ्या. उगाच छटाकभर पाण्यासाठी राजकीय उगाच अभिनिवेश करून कुठं तर चर्चा करण्यापेक्षा माझ्या मागणीच्या मागे तुम्ही साथ द्या, ताकद द्या, एवढीच मी विनंती करतो. आणि आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा सांगतो की माझ्या या पाणी चळवळीला, पाणी आंदोलनाला सगळ्यांनी साथ द्या. सगळे जाती धर्माचं आरक्षण चालू आहे मला माहित आहे, परंतु पाण्याचं आरक्षण हे जाती द्वेष विसरणारं आंदोलन आहे. सगळ्यांनी जाती द्वेष विसरून या माझ्या पाणी आंदोलनाला साथ द्यावी अशी मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.